एकूणच काय चित्र आहे की एक अधिकारी ज्याचं काम आहे सामान्य जनतेला सेवा देणं किंवा सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणं किंवा शासकीय योजना आहेत तर त्या सामान्य जनतेपर्यंत अतिशय पारदर्शक पद्धतीने पोहोचवणं, हे सगळं काम करत असताना सामान्य जनतेसाठीच जे निवडून दिलेले सामान्य जनतेतील लोकप्रतिनिधी असतात. खरं तर लोकप्रतिनिधींचा जेव्हा विषय येतो तर तेव्हा एक गोष्ट सर्रासपणे मांडली जाते की जसं अधिकारी बनण्यासाठी UPSC, MPSC सारख्या गव्हर्नमेंट एक्झाम आहे, तर तसंच नेता बनण्यासाठी किंवा खासदार, आमदार, नगरसेवक, नगरपंचायत, महानगरपालिका वगैरे वगैरे जे काही असेल तर त्यासाठी सुद्धा एक परीक्षा झाली पाहिजे आणि त्या माध्यमातूनच हे लोकप्रतिनिधी निवडले गेले पाहिजे. परंतु आपल्या भारतीय संविधानाच्या तरतुदींनुसार लोकप्रतिनिधी हा लोकांमधलाच असावा का? कारण त्या प्रतिनिधीला त्या लोकांच्या समस्या चांगल्या प्रकारे माहीत असतात, तो त्यांच्यातून निवडून आलेला असतो, म्हणून त्यांच्या समस्या तो चांगल्या पद्धतीने सोडवत असतो. खरं तर ही तरतूद करताना हेतू अतिशय प्रामाणिक आहे आणि तो खरं तर रास्त सुद्धा आहे, कारण लोकप्रतिनिधी हा लोकांमधलाच असावा. परंतु काळानुरूप आता हे चित्र बदलत चाललंय. जे आपले लोकप्रतिनिधी आहे तर ते कुठे गुवाहाटीला जाताना दिसताय किंवा एकमेकांच्या घरामध्ये घरातल्या लोकांवरती, एकमेकांच्या प्रकरणावरती शिंतोडे उडवताना दिसतायत. म्हणजे हे तेच लोक आहेत जे एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी एकाच गाडीत बसताय आणि काहीतरी बिनसला आणि एखादा व्यक्ती त्या गाडीच्या खाली उतरला तर सगळ्या गावभरात त्या व्यक्तीचे धिंडवडे काढतायत. म्हणजे कांड करायचे सुद्धा यांनीच आणि बिनसल्यानंतर सुद्धा यांनी एकमेकांची वाजवायची सुद्धा यांनीच. अशा लोकांना रिस्पेक्ट देण्यासाठी देवा भाऊने आता नवीन नियम काढलेला आहे.